Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज जो व्हिडिओ बनवतो आहे हा हायकोर्टाच्या वतीने जो काही निर्णय आलेला आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा आर टी संदर्भातील व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो. हा जो व्हिडिओ आहे हा सर्वांनी पूर्णतः व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलला आपण जर प्रथमतः बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असतील, बातमी संदर्भातील असेल की इतर काही जे माहिती असेल शिक्षण संदर्भातील किंवा जाहिराती संदर्भातील, हे आपल्याला प्रथमतः मिळत जाईल. तर मित्रांनो, आर टी कायद्यातील दुरुस्तीला उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे. जे काही नऊ फेब्रुवारीला जो काही शासनाने जो काही जी आर बदलवलेला होता त्या बदलवून जी आर बदलवून ज्यामध्ये खाजगी शाळा ज्या एक किलोमीटरच्या परिघातील ज्या काही शाळा होत्या त्या अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांचा म्हणजे अनुदानित शाळा आणि सरकारी शाळा ज्या होत्या त्या शाळांमध्ये प्रवेश मिळावा म्हणजे मिळेल असं या पद्धतीनं बदल केलेला होता. आणि अशा वेळेला खाजगी शाळांचा आपल्याला एक किलोमीटरच्या आत कोणत्याच खाजगी शाळा नव्हत्या, म्हणजे सर्व जे विद्यार्थी आहेत हे अनुदानित आणि ज्या काही सरकारी शाळा आहेत यामध्येच प्रवेश करणार होते. आणि हे हा जो नियम आहे हा अन्यायकारक नियम होता पालकांनो आणि मित्रांनो. तर यावरती याचिकाकर्त्यांनी शासनाला वेठीस धरले आणि आज शासनाला या नियमाची पायमल्ली केली, याच्यामुळे या या नियमाला स्थगिती दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो. शिक्षण हक्क कायद्यातील राखीव आणि वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असलेल्या जे काही पंचवीस टक्के जागांवर प्रवेश प्रक्रिया जी होती ती शाळा वगळण्याचा जो काही निर्णय आहे त्याला आज म्हणजे सोमवारी म्हणजे काल सोमवारी स्थगिती दिलेली आहे मित्रांनो. एक किलोमीटरच्या परिघात शासकीय आणि अनुदानित शाळा असल्यास विद्यार्थ्यांना तेथे प्रवेश द्यावा असा निर्णय शासनाने घेतला होता. त्यामुळे विनाअनुदानित शाळा आरक्षित जागांच्या प्रवेश प्रक्रियेतून वगळण्यात आल्या. नियम रद्दच कसा केला असा प्रश्न मुख्य न्यायमूर्ती अध्यक्षतेखालील खंडपीठाने राज्य सरकारला आज फटकारलेले आहे. सरकारने केलेली दुरुस्ती ही मूलभूत अधिकारांचे आणि आर टी कायद्याचे उल्लंघन आहे असे मत व्यक्त करून न्यायालयाने या दुरुस्तीला स्थगिती दिली आहे. तसेच प्रकरणाची सुनावणी एकोणवीस जून रोजी ठेवून सरकारला प्रतिज्ञापत्रावर भूमिका आपली स्पष्ट करण्यास स्पष्ट करण्याचे आदेश दिलेले आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने नऊ फेब्रुवारीला एक अधिसूचना काढली होती. त्या अधिसूचनेमध्ये ही दुरुस्ती केली होती की खाजगी शाळांना दिलेल्या ज्या काही सवलती आहे त्या सर्वसमावेशक शिक्षणाच्या कार्यक्रमातील खाजगी शाळांचा सहभाग कमी होईल, त्यामुळे वंचित आणि दुर्बल घटकातील मुलांसाठी शाळांमधील उपलब्ध जागांच्या संख्येत मोठी संख्या घट होणार आहे असा दावा याचिकाकर्त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. राज्य सरकारने दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी अंतर्गत पंचवीस टक्के जे काही राखीव जागा आहे या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात केली होती. याकरिता ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली होती आणि याची अंतिम तारीख ही तीस एप्रिलवरून दहा मे अशी करण्यात आली होती. असे असले तरी या जी काही भरती आहे आणि ही जी काही नोंदणी आहे, जी काही प्रवेश नोंदणी आहे, पंचवीस टक्के प्रवेश नोंदणी आहे, या प्रवेश नोंदणीला स्थगिती दिली आहे. पालकांनो, आर टी कायदा हा सामाजिक न्याय कायद्याचा महत्त्वाचा भाग आहे. अनिवार्य पंचवीस टक्के आरक्षणातून खाजगी शाळांना वगळणे म्हणजे एक वेगळी आणि सर्वसमावेशक शिक्षण व्यवस्था लादण्याचा प्रयत्न असून तो सार्वजनिक हिताचा नाही, असा दावाही याचिकाकर्त्याने यामध्ये म्हटलेला आहे. आणि याच भूमिकेला समोर ठेवून याचिकाकर्त्याने ज्या काही बाजू मांडलेल्या आहेत ज्या आपल्या याचिकेमध्ये, या उद्देशाने हायकोर्टाने या याचिकाकर्त्याच्या बाजूने निर्णय देऊन आज या अन्यायकारक कायद्याला आणि शासनाच्या जे काही अन्यायकारक धोरण आहे खाजगी शाळेच्या संदर्भातील आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या R T E twenty five percent विद्यार्थ्यांच्या प्रवेशासंदर्भातील जे काही प्रवेश प्रक्रिया आहे, ह्या अन्यायकारक कायद्याला आज स्थगिती दिली आहे. जे काही बदल केले होते नऊ फेब्रुवारीची जे काही अधिसूचना आणली होती, या अधिसूचनेला आज स्थगिती दिली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हा माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जे काही प्रवेश प्रक्रियाकरिता जे काही विद्यार्थी आणि पालक जे काही आपण ऑनलाईन प्रक्रिया करत आहात किंवा फॉर्म भरत आहात, या सर्वांकरिता आता सध्या स्थगिती दिली आहे. एकोणवीस जूनला याचा पुन्हा निकाल असणार आहे. शासनाला ही बाजू स्पष्ट भूमिका आणि लिहून मागितलेली आहे, आदेशाद्वारे लिहून मागितले, स्पष्ट भूमिका आपण कळवावी असं शासनाला हायकोर्टाने म्हटलं आहे. आता एकोणीस जून जूनला याची सुनावणी असणार आहे मित्रांनो. तर आपण हा व्हिडिओ आपल्या इतर जे काही मित्र आहेत त्या सर्वांना ग्रुपला शेअर करा, जेणेकरून त्यांना या सर्व गोष्टीबद्दल माहिती होईल. आणि माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच माहितीकरिता सबस्क्राईब करा. धन्यवाद.